गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. चिदंबर नमस्तेस्तु चिंतितार्थप्रदायिने औदुंबर सदावासा चिदंबर नमोस्तुते. सर्व साधू बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमार यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणिपात करता आपण सर्वांनी मिळून राजाराम महाराजांचा अभंग पाहूया की जिथे ते म्हणतात की अविनाश सुख आपल्याला हवं आहे. अविनाश, विनाशच्या अगोदर अ लावलेला आहे, म्हणजे काय की विनाश होणारा, भंग पावणारा को काय आहे ते हा नाशिवंत संसार. अविनाश म्हणजे काय, जे कधी भंग होत नाही, ज्याला कधी नाशच नाही आहे, असं कोणतं वस्तू आहे ते म्हणजे ब्रह्मवस्तू, परमात्मा म्हणा, चैतन्य म्हणा, चिदंबर म्हणा, ते जे आहे ते सदा सर्वत्र निश्चळ आहे, निर्मळ आहे आणि सदोदित आपल्याकडे आहे. असा तो परमात्मा ज्याला आहे, अविनाश आहे आणि त्याला आपण <clears throat> तो आपल्याला भेटला, आपण आपली आणि त्याची भेट झाली, म्हणजे जीव आणि शिवाची भेट झाली तर तिथे काय होणार आहे की सुख पाविजे अविनाश. काय म्हणतात राजारामजी महाराज या अभंगामध्ये, आपण सर्वांनी मिळून पाहूया, चिंतन करूया, मनन करूया, तोच एक निधी ध्यास धरूया. त्या एक चिदंबराला धरलं तर बाकी सगळे आपोआप गळून पडलं पाहिजे, इतकं त्याला आपण मिठी मारली पाहिजे. आपण सगळ्यांनी मिळून अशी मिठी मारूया की जगाचा जो विनाश वस्तू आहे, भौतिक वस्तू आहे, त्याची माया लळा सगळं सुटून एक चिदंबराची लळा आपल्याला कसं लागूया, परमनंटली आपण फेविकॉलसारखं चिटकून जाऊया चिदंबराला. काय म्हणतात राजारामजी महाराज, जगा माझी जगद्गुरु ऐसा ज्याचा निर्धारू, तोची जाणीजे सद्गुरु नाही ज्यासी आप परू, सर्वाभूती जे समान त्यासी जावे बा शरण, म्हणे चिदंबरदास सुख पाविजे अविनाश. काय म्हणतात राजारामजी महाराज, जगामाझे जगद्गुरु ऐसे ज्याचा निर्धारू, म्हणजे ज्याचा असा निर्धार असेल की हा संपूर्ण जगत, संपूर्ण सृष्टीच गुरु आहे. जगत गुरु म्हणजे कोण आहे? जगत गुरु म्हणजे एकच नव्हे, संपूर्ण जगत म्हणजे ब्रह्मांड माझा गुरु आहे. प्रत्येक चर अचर वस्तूकडून मला काहीतरी शिकायला मिळतं आहे. प्रत्येक जे चर म्हणजे जे काही जीवराशी आहेत सृष्टीमधले, पशु प्राणी माणसं, सगळ्यांकडून मला काही काही शिकायला मिळतं. दत्तात्रेयांनी चोवीस गुरु केलेले, सृष्टीतले चोवीस तत्वांना घेऊन गुरु केलेले. तर आपला कबूतर होता, अजगर होता, वायू, अग्नी, वरुण, हवा, सगळ्यापासून त्यांना त्यांनी गुरु केलं. पृथ्वीपासून, मधमाशी, मासा, सगळ्यांना धरून का म्हणून की प्रत्येक वस्तू सृष्टीमधली आपल्या काही ना काही शिकवण देत असते. अगदी साधा उदाहरण पाहूया की विनाश होणारे वस्तू आपल्या डोळ्यासमोर नृत्य प्रत्येक वस्तूमध्ये दाखवत असतो परमात्मा. फुलं सकाळी उमलतात, उमलल्यावर काय दिसतात? सुंदर दिसतात आणि सुगंध पसरतो सर्वत्र. पण संध्याकाळ झाली काय काय होते, तो कोमेजून जातो आणि सुगंध काय होतो, दरवळण्याचा बंद होऊन जातो. ह्याचं तात्पर्य काय समजावं आपण की सकाळी उमललं, संध्याकाळी कोमेजलं आणि मधल्या काळात जो स्थिती होती त्याची तो सर्वांना काय रंग सुगंध देत होता. कोण येणार जाणाऱ्या फुलाकडे पाहिलं की मन त्याचा प्रसन्न होतो, तो देण्याचं काम फुल करत होता. पण त्याची अवधी किती असते? सकाळ ते संध्याकाळपर्यंत. म्हणजे काय झालं, ते विनाश पावणारं झालं. कायम राहिलं का फूल? त्याचा सुगंध कायम राहिलं का? नाही. तर सृष्टीमधून ह्या प्रत्येक गोष्टीमधून पानं गळतात. हिरवी पानं होती तर नंतर ते थोड्या दिवसांनी पिवळं पिवळसर झाली आणि गळून पडतात. त्याचा नियम काय आहे म्हणजे सृष्टीचा नियम, जे सृष्टीमध्ये जन्माला आला आहे त्याला मरण आहेच. त्या पानाला सुद्धा मरण आहे, झाडाला सुद्धा मरण आहे. म्हणजे काय झालं, ते विनाश पावणार. भौतिकमध्ये दृश्याला दिसणार दिसणारे सगळे पदार्थ कसे आहेत बाबा? ते सगळे विनाश पावणारे आहेत. मग तो अविनाशी कोण आहे? तो अविनाशी इथे बसलेला आहे. समर्थ चिदंबर सद्गुरुनाथा इथे बसलेला आहे. त्याला शोधायचं आपल्याला. ह्या भौतिक वस्तूंकडे आपला दृश्य आपण डोळे बंद करून आतमध्ये नामस्मरण करत बसलो तर ह्या सगळ्या गोष्टी, ज्ञानाच्या गोष्टी तो आपल्याला गोचरण करून देईल. तोची जाणीजे सद्गुरू नाही ज्यासी आप परू. सद्गुरू कोणाला म्हणावं? सद्गुरू. सत्वस्तू जी असते ते निराकार आहे, निर्गुण आहे, त्याला आकार नाही, पण ते गुरु होऊन आपल्या डोळ्यासमोर येतो. कोण? ज्यासी नाही आप परू. रूप आकार घेऊन, वेश घेऊन आपल्या समोर ते सद्वस्तू येते. ज्यासी नाही आप परू, भेद ज्याला नाहीये, हे आपले आहेत आणि ते परके आहेत. तो भिकारी आला तो परका आहे, माझे मित्र नातवंड किंवा माझे रिलेटिव्ज आहेत ते माझे आपले आहेत, असा जो म्हणणारा आहे म्हणणारा आहे तो नाही आपला सद्गुरू. भेदभाव करणारा नाही आपला सद्गुरू. यत्किंचित जगात सर्वत्र समभावाने सर्वाभूती जे समान त्यासी जावे वा शरण. कुणाला शरण जावं आपण? ज्याच्याकडे आप परू भावना नाहीये, ज्या सर्वाभूताला, सर्वभूत म्हणजे समस्त जीवराशीला चर असो अचर असो, सगळ्यांमध्ये तो परमात्माला पाहतो. असा ज्याला सर्व काही समान दृष्टीने पाहत असतो, अशाला आपण जर शरण गेलो तर आपल्या उद्धाराची काहीतरी किमान आपण काहीतरी यत्किंचित तिथे अवकाश आहे की आपला उद्धार होणार आहे. नाहीतर दांभिक लोकांच्या पुढे आपण शरण गेलो, ते स्वतः ते कोण आहे ते माहीत नाहीये, तर आपला उद्धार ते कसं करणार? ज्याला आप परू आहे अशी भावना बाळगतो तो आपला गुरु कसं होणार? नुसतं शब्द शब्द पांडित्याने आप परूची भावना होणार नाहीये. आप परू ते आपल्या अनुभूतीत आलं पाहिजे की सर्वत्र मला चिदंबरच दिसतो आहे. एकामध्ये चिदंबर पाहायचं, त्याच्याशी गोडगोड बोलायचं, त्याला बटर लावायचं आणि दुसऱ्या ठिकाणी एकाला निंदास्पद गोष्टी करायचे, त्याचं मन टोचलं पाहिजे, दुखलं पाहिजे असं बोलायचं, असं चालत नाही. म्हणून सद्गुरू कोण आहे? जो त्याला सर्वत्र एक समान समजून एको भावाने सर्वांना. स्वामी कसे होते? स्वामीचं चरित्र आपण वाचलं आहे. स्वामी कुठे भेद करत होते का? कोण काळप्पा आला, कोण विधवाबाई आली, अंत्यज आली, दुर्गाबाई आली, सर्वांना ते एक समान, एक बरोबर, एका डोळ्याने, एका डोळ्याने म्हणजे भेदरहित डोळ्याने. डोळे दोन आहेत, हे फिजिकल आईज आहेत आपले, पण एक डोळा म्हणजे समत्व भावाने, समत्व दृष्टीने सर्वांकडे पाहायचे. तेच प्रेम, तेच आपुलकीपणा, तेच सर्वांना द्यायचं. एकच भात, एकच जोंधळा, एकच जे काय बनवायचे ते एकच सगळ्यांना वाटायचे. असं नाही की राजा महाराज आले त्यांना स्पेशल आणि भिकारी आला की त्याला की आ तू परका आहे रे जा, असं नाही. असं जो आपल्यासमोर हे मांडतो, ते दाखवून जे करून दाखवतो त्याला आपण नतमस्तक व्हावं. म्हणे चिदंबरदास सुख पाविजे अविनाश. असं ज्याला आपण शरण जाऊ त्या सद्गुरूकडे गेलो की आपल्याला अविनाश सुखची प्राप्ती होईलच होईल, यात कुठेही शंका नाही किंवा कुठल्याही प्रकारचा डाऊटच उरणार नाही. अशाला आपण शरण गेलो, त्याच्याकडे काय आहे तो आपल्याला देऊन टाकणार. जेव्हा राजाराम महाराजांच्या डोक्यावरती हात ठेवून वरदहस्त ठेवला तर आपलं असं तू माझाच अंश आहे रे, तूची ब्रह्म होसी, तूची ब्रह्म आहे राजा रामा, असं म्हणून अंगीकार केला आणि तू माझाच आहे म्हणून स्वामींनी त्यांना दाखवून दिलं. तर आपण सुद्धा सद्गुरूच्या चिदंबराच्या चरणी नतमस्तक झालो तर आपल्याला सुद्धा चिदंबर अविनाश सुख देणारच आहे. या खात्रीने आपण सर्वांनी <coughs> चिदंबराला शरण जावं अशी त्याला प्रार्थना करूया आणि हा अभंग पुष्प स्वामीच्या चरणी, राजाराम महाराजांच्या चरणी अर्पण करूया. लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु. जय चिदंबर.